आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनात आपण आरोग्याकडे, आहाराकडे दुर्लक्ष करतो. शेती पिकामध्ये असलेले संकरित बियाणे व बंदी असलेली औषधं फवारणीमुळेचे व चौकस आहार न घेतल्यामुळं याचा परिणाम आपल्या आरोग्याबरोबर आयुष्मान कमी होण्यावर दिसून येतोय. राजुरी गाव होय, ज्या गावात दिग्दर्शक मंगेश हाडवळे यांनी टिंग्या चित्रपट देशाच्या ऑस्करमध्ये पोहोचवला. भटक्या व गरीब कुटुंबात जन्मलेला शरद गोयेकरला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. दावल मलिक देवस्थान असलेले सर्व धर्म समभाव जोपासणारे राजुरी हे गाव. आपण राजुरी गावातील एका 105 वर्षाचे यशवंत गेनूजी हडवळे यांना व त्यांच्या 90 वर्षीय पत्नी हौसाबाई हडवळे यांना भेटणार आहोत, जे आजही आरोग्यानं ठणठणीत आहेत. ते ना औषध, ना गोळी, ना इंजेक्शन. शेतीत कष्टकामं इत्यादीमुळे व मुलांनी नातवांनी घेतलेल्या काळजीमुळं. मूळचे पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यातील राजुरी गावात एका शेतकरी कुटुंबात जन्मलेले. जेमतेम प्राथमिक शिक्षण पूर्ण करून वडिलांना शेतमजुरीमध्ये मदत करणारे यशवंत गेनूजी हडवळे. वय नॉन स्टॉप 105 प्लस. राजुरी गावातून पश्चिमेला तांगडा नावानं ओळखला जाणारा हा प्रभाग. इथं तळई ही शेती वस्ती बोरी गावच्या शिवेवर आहे. तरुणपण बाबांनी मुंबईला मोलमजुरी करून घालवलं. 20 ते 30 वर्ष कष्ट केल्यावर घरच्या शेतीची ओढ त्यांना सतावू लागली. राजुरी गावी आले. त्यांच्या वडिलांनी शेतीमध्ये लक्ष घालायला लावलं. पत्नी हौसाबाईची साथ मिळाली. त्यानंतर दोन मुली सुनीता व कविता यांची व मुलगा साईनाथ यांचं शिक्षण उरकल्यावर लग्न लावून दिलं. त्यानंतर मुलगा साईनाथच्या मदतीनं शेती व दूध व्यवसाय जोडधंदा म्हणून सुरू केला. हडवळे भावकीची साथ व राजुरी गावकरी व गणेश डेअरीच्या सहकार्यानं तत्कालीन सोसायटी चेअरमन कारभारी औटी व शेळकेंची हुंडेकरी, प्रगतशील शेतकरी सुदाम औटी यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभलं. वडिलांप्रमाणे मुलगा साईनाथ यांनी मुली अर्चना व स्वाती व मुलगा जयसिंग यांचे शिक्षण व लग्न जबाबदारी पार पाडली. त्यानंतर जयसिंग म्हणजेच नातू व नातसून व त्यांची मुलं म्हणजेच बाबा पंतू आज उच्च शिक्षण घेत आहेत. ही बाबांची चौथी पिढी आहे.
आज बाबाचा नातू म्हणजे जयसिंग हा वडिलांना शेती व जोडधंदामध्ये साथ देतोय. 3.5 एकर शेतीमध्ये शास्त्रोक्त पद्धतीनं शेती व दुग्ध व्यवसाय मोठ्या आनंदानं या कुटुंबात अनुभवायास मिळतोय. बाबा व हौसा आजीचं वय जरी अजून जास्त आहे, परंतु थोडेफार शरीर व कष्ट पाहिजे तेवढे गरजेपुरतं अन्न ग्रहण केल्यानं शरीर नक्कीच शंभरी गाठू शकते, असं त्यांनी तेज तुफान न्यूजचे संपादक अय्यूब शेख यांच्याशी मुलाखतीत बोलताना स्पष्ट केलंय. यशवंत गेनभाऊ हडवळे यांच्याशी बोलल्यावर व त्यांच्या परिवाराकडून त्यांना मिळत असलेला उत्कृष्ट देखभाल पाहिली तर नक्कीच प्रत्येक कुटुंबातील लोकांनी अशी वागणूक व आचरण करणं गरजेचं आहे. तेव्हा कुठं महाराष्ट्रामधील वृद्धाश्रमात पोरांना व आपल्या पालकांना पाठवण्याची गरज भासणार नाही व या राजुरीच्या हडवळे परिवाराकडून चौथी पिढी कशी एकत्रित पाहायला मिळू शकेल, कुटुंब सुखी राहील यात तिळमात्र शंका उरणार नाही. अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, राजुरी, जुन्नर, पुणे.
11 6 वाजला.
जेवण किती वाजता करता बाबा?
हा, जेवण 9 वाजता.
सकाळी किती वाजता उठता?
हा, झोपत 9 वाजला पुढं पडतो, झोप नाही येत पण पडतो.
हातासरचं एवढं आलं इथं एक एकाला एक एक गोळी नाही झेपली का आणायला.
हा, गोळी नाही चालू तुम्हाला.
मोड लई दे टाकलं तर.
आपण आयुष्मान वाढवण्यासाठी तेज तुफान आरोग्य सल्लागार आपणास काही सल्ले देत आहोत. नियमित व्यायाम करणं आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. संतुलित आहार घेणं आपल्या शरीराला आवश्यक पोषक तत्वे घेणं. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, योग किंवा इतर तंत्रे वापरू शकता. नियमित आराम घेणं, नियमित आरोग्य तपासणी. नियमित आरोग्य तपासणी. धूम्रपान आणि मद्यपान आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. सामाजिक संबंध मजबूत करणं आपल्या मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जीवनशैली सुधारणं आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. आरोग्यदायी विचार करणं आपल्या मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. प्रेरणा आणि सकारात्मकता. प्रेरणा आणि सकारात्मकता आपल्या जीवनात सकारात्मक बदल करण्यासाठी महत्त्वाचे आहे.
काय नाव तुमचं?
साईनाथ यशवंत हाडवळे.
हे जे यशवंत गेनभाऊ हाडवळे आहेत, वडील आहेत ना तुमचे?
हा, वडील आहेत.
बरं, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल, त्यांच्या आरोग्याबद्दल थोडक्यात?
त्यांच्या आरोग्याबद्दल आहे ना, त्यांना डायबिटीज नाही, अजून काही दवा डॉक्टर नाही, काय नाही. ते जे व्यवस्थित जेवण करतात, काम वगैरे करतात, तसं काय अडचण नाही काहीच.
स्वतःची कामं रोजची जी आहे ती स्वतःच करतात का?
हा, स्वतःच करतात ते.
ते तुमचे वडील आणि आई दोघं पण?
हा, दोघंही पण, आई पण आणि वडील पण.
अगोदर काही वर्ष ते मुंबईला होते का? त्यांचं काय कार्य काय होतं मुंबईला?
ते काही काळ आहे ना मुंबईला मिलमध्ये होते, जान मिल होती, त्या मिलमध्ये ते सर्व्हिस करीत होते. त्याच्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्याच्या नंतर ते गावी आले. गावी आल्याच्या नंतर मग हे शेती वगैरे हे चालू असायचं.
माता आणि पिताचं एक चांगल्या प्रकारे तुम्ही संगोपन करता, एक चांगलं आदर्श उदाहरण आहात. त्यांच्या आरोग्याची विशेष काय काळजी घेता अशी तुम्ही?
त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी काहीच नाही, फक्त त्यांना आहे ना 2 टाईम व्यवस्थित जेवण, दूध वगैरे हे असं त्यांना हलकं अन्न थोडंसं ते.
घरातल्या कामामध्ये किंवा शेतामध्ये मदत करतात का दोघं आई वडील तुम्हाला?
हा, आई वडील आजही पण मदत करतात. वडील हे ऊस तोडायचा असेल तर पाचाड गोळा करतात, आणि आई शेळे त्यांचं झाडून वगैरे हे काढतात.
म्हणजे कामामध्ये त्यांचं मन रमतं?
हा,
टाइमपास का होईना थोडाफार होतो तुमच्याबरोबर.
हा हा.
काय संदेश द्याल तुम्ही आज? तुमचे वडील, तुम्ही, तुमचा मुलगा, तुमचा नातू, तुम्ही आज एकत्रित नाही का चारही पिढ्या बरोबर आहात.
हा.
तर कसं राहिलं पाहिजे आजच्या युवक पिढीनं किंवा आजच्या जे काही कुटुंब संसारामध्ये कलह चालतात त्या लोकांकरता एक चांगला काय संदेश द्याल तुम्ही?
आई वडील आहे ना, आई वडील मला आजपर्यंत काही बोलले नाही, मी त्यांना बोललो नाही. आणि माझा मुलगा देखील आहे ना, तो देखील आपल्या मागल्या संस्कृतीमुळं तो देखील आपलं व्यवस्थित बोलतो वगैरे हे असं.
काय सांगाल, आजचे काही युवक आहेत, आईवडिलांचा रिस्पेक्ट काय ठिकाणी ठेवला जात नाही, आईवडिलांना पलटून बोलतात, त्यांचा मान राखत नाही, त्यांना काय सांगाल?
आता कसं आहे, ज्याच्या त्याच्या याच्यावर असते ते. मला आईवडील कधी बोलले नाही, मी आईवडिलांना कधी बोललो नाही. तसंच ते मागली मंडळी देखील त्या पद्धतीनं हे करतात आपली मुलगा वगैरे.